फायनली आम्ही त्या चर्चजवळ पोहोचलोय आणि असं लाइटिंग वगैरे इकडे सगळं केलेली आहे. आणि बघा किती छान आहे चर्च हा. थांबा, आता मी मधून वगैरे तुम्हाला दाखवेलच, पण तरी पण. हॅलो गाईज, माझं नाव आहे Utkarsha आणि मी लॉंग व्हिडिओ खरं तर मी माईक आल्यावर बनवणार होते, पण आज मी फर्स्ट माझा लॉंग व्हिडिओ टाकणार आहे, कारण मी ना आता थोडं ख्रिसमसचं जरा लाईटिंग वगैरे झालेली असते रस्त्यांवर. येशू ख्रिस्तांचा जन्म होतो 12 वाजता आणि आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि मी घरात बसून खूप दिवस झाले मी बाहेर पडले नव्हते, घरात बसून खूप बोर झाले होते. तर म्हटलं चला असंच बघायला जाऊया आणि यांनी म्हणले की खूप छान असते इथं सगळं क्रिसमसचं, तर बघू आपण.
काय असते ख्रिसमस Utkarsha?
ख्रिसमस म्हणजे तुम्हाला माहिती आहे का गाईज? तुम्ही कमेंट करून सांगा. मला वाटते येशू ख्रिस्तांचा जन्म म्हणजे ख्रिसमस, बरोबर आहे का?
हम्म.
<laughs> किंवा आम्ही जर खूप 12 वाजेपर्यंत थांबतोय, तेवढ्या उशिरापर्यंत आम्ही थांबणारच नाही, कारण लवकर उठायचं असतं, सकाळी कामं असतात. तर जर थांबलो तर मी तुम्हाला दाखवेल कसा जन्म होतो, काय काय सगळं तिथं कसं करतात ते लोक, ख्रिश्चन लोक. तर आता आम्ही निघत आहोत असंच मुंबईच्या रस्त्यांवर वगैरे बघायला काय काय असतं, कसं कसं असतं. तर बघायचं असेल तुम्हालाही तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हा व्हिडिओ पण कसा वाटते मला नक्की कमेंट करून सांगा.
इतना चुभने लगा हूं सबको,
मला लॉक उघडा, लॉक.
छुरा तो नहीं हूं जानी, तुम जितना बताते हो मेरे बारे में इतना बुरा तो नहीं हूं।
आणि मला सोडून चालले की काय? लॉक उघडा. उघडतच नाही. उघडलं. आता मी मध्ये बसते. हॅलो म्हणा, हॅलो म्हणा. ओके, बोलणार नाहीत त्यांनी काहीच. <laughs> फायनली आम्ही त्या चर्च जवळ पोहोचलोय आणि असं लाइटिंग वगैरे इकडे सगळं केलेली आहे आणि बघा किती छान आहे चर्च हा. थांबा, आता मी मधून वगैरे तुम्हाला दाखवेलच, पण तरी पण असा काही चर्च आहे आणि हा बंद आहे वाटते. हे येशू ख्रिस्त इथं आणि ही सगळी लाइटिंग वगैरे केली तुम्हाला दिसतच असेल. छान सगळीकडं खूप मस्त केलेलं आहे इथं आज येशू ख्रिस्तांच्या जन्मानिमित्त. मी दाखवते. अरे, पूर्ण येशू ख्रिस्तांच्या जन्माचा हा सेटअप बनवलेला आहे. इथं त्यांचा जन्म कसा झाला काय असं दाखवलेलं आहे.
खूप छान बनवलंय हे सगळं.
ते चेंबूर फेस्टिवलला असते म्हणे ते.
होय.
लाइटिंगची.
<laughs>
पण ती आताच असेल चेंबूर फेस्टिवल घेऊन येईल.
बघा किती छान केलेलं आहे इथं सगळं. हा पूर्ण चर्च आहे आणि मस्त लाइटिंग केलेलं आहे, कारण उद्याच आहे क्रिसमस. खूप भारी वाटत आहे, खूप भारी. आणि पलीकडे एक ग्राउंड आहे, तिथं एक छोटंसं प्रोग्राम पण आहे. तिथं काय आम्ही थांबणार नाही आहेत आणि येशू ख्रिस्तांचं जन्माचं पण काही दाखवलं जाणार नाही. I think 12 वाजताच होईल किंवा उद्या होईल, माहीत नाही. पण आम्ही तोपर्यंत तर थांबणार नाही आहे, कारण उद्या उठून लवकर बाकीचे पण कामं आहेत. तर हेच खूप छान वाटलं इथे येऊन, मस्त. मस्त आहे सगळं चर्च वगैरे. थांबा नसता तरी पण छान लाइटिंग केली आहे, सगळं काही छान. इकडं काही नाही आहे, ते जवळूनच दिसणार. गल्लीतून आम्ही जातोय ना, ते गल्ली पूर्ण ख्रिश्चन लोकांची आहे, त्यामुळे मस्त सगळ्यांच्या घराला लाइटिंग वगैरे तुम्हाला बघायला भेटेल. आणि हे लोक असं दिवाळीसारखं सण साजरे करतात. बघा तुम्हाला लॅम्प, लाइटिंग मस्त मस्त सगळ्यांच्या घराला दिसत असेल. भारी वाटत आहे एकदम, बघू शकता. वाव, मस्त सगळ्यांनी डेकोरेशन केलेलं आहे. हे बघा इथं पण दिसेल. वाव, तेच तुम्हाला त्या रस्त्यानं ना बलून्स वगैरे दिसतील लाइटिंगवाले लहान मुलांसाठी. आता बघा आता तुम्ही मस्त लाइटिंगचे बलून, हे बघा, हे बघा, हे बघा, मस्त असे रस्त्याने सगळीकडे आलेले आहेत आणि एवढं भारी वाटत आहे ना. बघा बघा, दिसले का? असे लहान मुलांना आकर्षित कर.
Utkarsha असेल.
Jingle bell, jingle bell, jingle all the way. Santa Claus is coming along, riding on his sledge. तुम्हाला माहिती का सँटा काय येतो? सँटाचं काय मला माहीतच नाही आहे, सँटा आज येतो का खरं नाही. पण नाही नाही सँटा प्रफुल.
तुझ्याकडे कशाला येईल?
<laughs> काहीतरी वेगळंच बोलायला असते, तर दुर्लक्ष करू आपण.
आज ख्रिश्चन लोकांकडे जाईल ना तो.
अरे बाप.
भगवान.
माहिती का तुम्हाला?
जीसस
जीजस
जन्मदिवस आहे म्हणून.
जीजसचा जन्मदिवस.
येस.
येशू ख्रिस्तांचा जन्मदिवस ना?
येशू ख्रिस्त म्हणजेच जीसस.
हा, आणि त्यांचं काय आई वडिलांचं नाव वगैरे माहिती का तुम्हाला?
Mother Mary.
Mary.
Mother मेरीचा मुलगा.
मदर मेरीचा मुलगा म्हणून आज ख्रिसमस साजरं करतात ख्रिश्चन लोक. आणि हे जे सँटा क्लॉज येऊन गिफ्ट देतो वगैरे, हे आजकाल लोकांनी काढलेले, असं काही नसतं असं मला तर वाटतं. तुम्हाला आणखी आजच्या दिवसाबद्दल, म्हणजे उद्याच्या दिवसाबद्दल, 25 डिसेंबरबद्दल तुम्हाला काही माहीत आहे? ख्रिसमस का साजरं करतात वगैरे, तर मला सांगा कमेंट करून. असंच मी बाहेर पडले होते आणि चर्च छान बघायला गेले होते. का आज तेवढं काही भारी नव्हतं, कदाचित उद्या करतील. मी खूप जास्त अपेक्षेनं बाहेर पडले होते, कारण मी खूप दिवसांनी बाहेर पडले होते. म्हणजे मी लास्ट टाइम वसईला गेले, त्यावर आज 15-20 दिवसांनी बाहेर पडले आणि खूप छान काहीतरी बघायला भेटेल. पण कदाचित उद्या करतील, छान असेल पण उद्या करतील. आणि उद्या बघू, येणं झालं तर येईल मी, पण आज तर काही तेवढं नव्हतं, ठीक होतं. तर आता मी घरी चाललो आहे आणि घरी जाऊन मी आता झोपणार आहे. नथिंग, काही नाही करणार आहे, कारण थोडंसं पोपट झालं आहे. म्हणजे मी खूप अपेक्षा केली होती की असं लाईटिंग वगैरे असेल, क्रिसमस ट्री असेल, काहीतरी सँटा विंटा असेल, त्याच्या आजूबाजूला डेकोरेशन केलं. तिथं होता एक स्टेज कार्यक्रम पण होता, पण थांबायला थोडा वेळ नव्हता, म्हणून मग आता मी घरी निघाले.
अगं, त्यांचं रात्री 12 वाजता असते मिडनाईट मास. म्हणजे मास म्हणजे त्यांनी गोळा होतात सगळेजण चर्चमध्ये आणि प्रेयर करतात.
मिडनाईट मास म्हणजे? तेव्हाच ते जन्माचं वगैरे दाखवतील. चर्च पण बंद होतं आता, तर काहीच बघायला भेटलं नाही आम्हाला, चर्च पण नाही भेटला. मग इतकं बोर झालंय ना मला गाईज. मी 12चे स्वप्न बघितले होते, म्हणजे मी 12पर्यंत घरी येईल की काय असं वगैरे, आणि मी 9:30लाच घरी पोचले. ठीक आहे आता काय, पण मला असं वाटलं होतं की काहीतरी छान क्रिसमस ट्री वगैरे बघायला भेटेल आणि काहीतरी असेल ड्रामा किंवा प्लेज असतील तिथे त्या ग्राउंडवर वगैरे, पण आत्ता काही चालू पण झालेलं नव्हतं आणि आमचं जेवण पण झालेलं होतं. सो काही थांबण्यात बाहेर अर्थच नव्हता आणि एवढं उशिरा दुसरीकडे कुठे जाऊ तरी शकत नव्हतो आम्ही. म्हणजे काही आजूबाजूला आम्ही खूप बघितलं की काही असेल कुठे तुम्हाला दाखवता येईल मला, पण असं काहीच. तर खूप लोकांना मला म्हणतील की तू काय क्रिसमसचं बनवलंस, ह्या ह्या महिन्यात दत्त जयंती होती त्याचं का बनवलं नाही? सर मी तो पण शॉर्ट्स बनवला आहे माझ्या यूट्यूबच्या ह्याच्यावर पण तुम्ही बघू शकता आणि इन्स्टावर पण बघू शकता. माझा दत्त जयंतीचा पण शॉर्ट तुम्हाला बघायला भेटेल. आणि ह्याचा दत्त जयंतीचा किंवा ट्रेडिशनल पारंपरिक किंवा ह्या महिन्यात दत्त जयंती होती. अशा तू ह्या गोष्टींचे व्हिडिओ का मोठे बनवले नाहीस? तर मी आत्ता आता लॉंग व्हिडिओ म्हणलं काही हो, कसाही बनव. आता लॉंग व्हिडिओ मी जसं होईल तसं मला शक्य होईल तिथं. मी कुठं बाहेर जाते, काही वेगळ्या ठिकाणी जाते, कुठं काही जाते, तर आपण लॉंग व्हिडिओ बनवूया, जसं होईल तसं जमेल तसं बनवूया, म्हणून मी आज बनवला. आणि मी कुठं इथून पुढे पारंपरिक ठिकाणी, वाडे म्हणा, मंदिर म्हणा, कुठं जाते ना, तर मी नक्की तुमच्यासोबत लॉंग व्हिडिओ घेऊन शेअर करेल. काय होतं, खूप जागी ना खूप पब्लिक असते, पब्लिक स्पेसमध्ये कॅमेरा घेऊन बोलणं वगैरे शक्य नसतात इतक्या गोष्टी. आणि मी तेवढी कॉन्फिडंट पण नव्हते आत्तापर्यंत. तर आता मी ठरवले काही हो, आपण लॉंग व्हिडिओ बनवायचे. लोक नाव ठेवतील, 4 दिवस नाव ठेवतील, पण या व्हिडिओ मागे पण मला खूप, जरी शॉर्ट व्हिडिओ जरी मी बनवते आहे ना, तर त्या प्रत्येक व्हिडिओ मागे मला खूप मेहनत करावी लागते. आणि लोक हसतील, 4 दिवस हसतील, काय म्हणायचे म्हणतील, पण मी या गोष्टींचा फरक नाही पाडून घेणार. मी तुम्हाला एंटरटेन करणार, मी छान माझे व्हिडिओज तुम्हाला घेऊन येणार. तर तुम्हाला काय वाटतं, मी आजचा व्लॉग कसा केला आहे सांगा मला. आणि माझ्या यूट्यूब चॅनलला पण सबस्क्राईब केलं नसेल ना तुम्ही, तर आत्ता जाऊन सबस्क्राईब करा. माझे इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आज मी खूप तुम्हाला आशा लावलं होती की मी खूप छान व्हिडिओ दाखवेल, खूप छान असेल, तर झालं. आणि फर्स्ट तर मी सॉरी म्हणते, कारण मी तुम्हाला एवढ्या अपेक्षा लावल्या ना मी व्हिडिओ सुरुवातीला की आम्ही इथं जाणार आहोत, असं करणार होतो. झालं असं की यांना पण माहीत नव्हतं, तर त्यांनी म्हणले की क्रिसमसला छान रस्त्यावर लायटिंग केली जाते, खूप काही स्पेशल असतं आणि खूप भारी असतं, तर चल आपण बघायला जाऊया, तू पण खूप दिवस झालं घरात राहून बोर होतीयस. आणि काय होतं, खूप बोर व्हायला होतं रोज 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 घरात बसून. एक 15-20 दिवस झालं, लास्ट टाइम मी वसईला गेले, त्यावर मी आज बाहेर पडले होते. तर खूप बोर व्हायला होतं कधी कधी. मग इथे जास्त कोणी माझ्या ओळखीचं पण नाही आहे आणि घरात बसून आपल्याच हातचं खा रोज. आणि नेमकं आज असं झालं आहे की स्वयंपाक पण बनलेला होता आणि आम्ही जेवून बाहेर पडलो, त्यामुळे काहीच खाता पण नाही आलं. आणि आईस्क्रीम खावं तर खूप जास्त थंडी होती आणि मी आत्ताच बरी झाली आहे, त्यामुळे मी बाहेर पण नाही काही खाल्लं. आणि बाहेरचं मला जास्त खायला आवडत पण नाही, सो मी पूर्णपणे टाळते बाहेरचं खायला. मुंबईतलं तर स्पेशली मला आवडतच नाही, लातूर साईडचं तरी बाहेरचं खायला मला हॉटेलमधलं थोडंफार आवडेल. मला फक्त पाणीपुरी खायला आवडते, ते पण कधीतरी लिमिटमध्ये. मी जास्त बाहेरचं खाणं खूप स्किप करते, मला त्रास पण होतो आणि मी स्किपच करते. जेवढं होईल तेवढं घरचं भाजी पोळी, भाजी भाकरी, दूध पिणे आणि मस्त. आत्ता आत्ता ही सिरीज करते ना मी जेव्हा फूड सिरीज, ते फक्त 8 दिवसासाठी. आणि एरवी मी फक्त 8 दिवसातून एखादा नवा पदार्थ, 9 दिवसातून एखादा पदार्थ असं करत असते. हे पदार्थ पण असं मैद्याचे, ब्रेडचे खाणं जास्त काही चांगलं नसतं. ते फक्त कधी तर 8 दिवसाला, 10 दिवसाला मी बनवत असते असे रेसिपीज. तर असे मला हे माझं माझं खाऊनच खूप बोर झाले. मला ना भाजी पोळी का होईना साधंच, पण मला माझ्या आईच्या हातचं खायची आता आठवण येत आहे. तर बघू मी आता कधी जाईल माहेरी माहीत नाही, पण मला आता कोणाच्या तरी हातचं आयतं खाऊ वाटायला लागले, खरंच सांगते. बघू मी लवकरच जाईल माझ्या माहेरी आणि तिथलं पण मी तुम्हाला दाखवेल. तर असं हे जे व्हिडिओमध्ये दिसतं ना की मी हा छान रोज रोज बनवते, ही काय रोज रोज खाते का नाही, मी ते व्हिडिओपुरतं मी कंटिन्युअस ती रोज बनवत असते. त्यानंतर मग मी रोज भाजी पोळी, भाजी भाकरी असं बनवते आणि कधीतरी 8-10 दिवसातून इडली सांबर, 8-10 दिवसातून काहीतरी बनवले असं करते. तर मैद्याचे पदार्थ वगैरे सहसा टाळा तुम्ही पण खाणं. थंडीचे दिवस आहेत, पोट वगैरे खराब होतं आणि हेल्थला पण चांगलं नसतं. ड्रायफ्रूट शेक मात्र चांगला आहे आणि इझी पीझी कोणीही बनवतो, कोणीही बनवू शकतो हा असा शेक मी तुमच्यासोबत शेअर केला आहे. माझ्या पेजवर जाऊन तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये बघा. घरात पण आपण खूप शॉर्ट व्हिडिओ असतो तो, 2च मिनटाचा असतो, कधी 1च मिनटाचा असतो, कधी 30च सेकंदाचा असतो. पण अशा व्हिडिओला ना बनवायला पण 2-3 तासाची मेहनत लागते आणि मला ते भारी वाटतं, मला मज्जा येते. फुल डे माझा बिझी जातो ते बनवण्यात, त्या गोष्टीचा पसारा होईल. काही रेसिपी करते मी किंवा काही घरातलं जरी दाखवते ना तरी ते शूट करणं, कॅमेरा सेट करणं, प्रत्येक गोष्टीला मेहनत असते. तर मला मला तर हे मला खूप नवीन नवीन असं व्हायचं की लोक काय म्हणतील, कसं म्हणतील, माझ्यावर हसतील का, काय म्हणतील मला. पण माझ्या घरच्यांचा मला फुल सपोर्ट आहे. माझ्या घरचे मला म्हणतात तू छान करते, छान बनवते, तू त्यामागं मेहनत घेते, हे महत्त्वाचं आहे. तर मेहनतीनं केलेलं कुठलंही काम कधीच वाया जात नाही. माझ्या मिस्टरांचा मला फुल सपोर्ट आहे. त्याने म्हणते तू मेहनत करते या गोष्टी, ती व्लॉगिंग करणं पण काही सोपी गोष्ट नाही आहे. कॅमेरा सेट करणं, ते रेसिपी शूट करणं, तो नंतर पसारा आवरणं आणि त्या कॅमेरामध्ये आपण चांगलं दिसतो का, चांगलं प्रेझेंट होऊ, तो व्हिडिओ कसा होईल याचं टेन्शन, ह्या खूप काही गोष्टी असतात. व्लॉगिंग करते काय एवढं असं म्हणणाऱ्यांना खूप इझी असतं हे, पण मला त्या सगळ्या गोष्टीचा आता फरक अजिबात पाडून घ्यायचा नाही आहे. त्यामुळे मी ठरवलं आहे आता मस्तपैकी आता छान जिथे मी जाईल ना तिथे मोठे व्हिडिओ शूट करणं आणि तुम्हाला दाखवणं हे माझं काम आहे. तर डेफिनेटली मी लवकरच काही मुंबईमधले प्लेस वगैरे असतील, गेटवे ऑफ इंडिया, आत्ता सध्या चर्चेमध्ये धुरंधर पिक्चर आहे, तर ताजवर हल्ला झालेला, ते काही थोडंफार असं दाखवण्यास तिथलं मी तुम्हाला प्रयत्न करेल. तिथं अजूनही काही हॉटेल्समध्ये वगैरे ते कसाबनं गोळ्या वगैरे मारलेल्या आहेत ना, ते लोकांनी तशाच ठेवले आहेत भिंतीमध्ये वगैरे लावले, तर मी असं ऐकलेलं आहे. तर मी तिथं गेले ना कधी तर मी तुमच्यासोबत ते शेअर करेल. त्यासाठी पण वेळ काढावा लागतो, करेज आणावं लागतं, पब्लिकमध्ये आपण कॅमेरा धरतोय, बोलावं लागतं, तेव्हा कुठे जाऊन तुम्हाला पण आवडेल.
तर येस, आजचा ब्लॉग कसा वाटला सांगा आणि माझे मोठे व्हिडिओज बघायला आवडतील का हेही सांगा. आणि कोणाचं आज येशू ख्रिस्तांचा जन्म झाला आहे, म्हणजे मी काल हा व्हिडिओ बनवला आणि आज पोस्ट करते, तर येशू ख्रिस्तांचा जन्म झाला आहे, तर जे ख्रिश्चन लोक आहेत त्यांना मेरी क्रिसमस. आणि कोणाच्या भावना जर या व्हिडिओतून दुखावल्या असतील तर मला माफ करा. मी माझ्या पद्धतीने मी चांगलं बनवण्याचा प्रयत्न केला आहे. थोडा आज मी जास्त बोलले, काही जास्त दाखवलं नाही तुम्हाला, त्यासाठी पण हा व्हिडिओ थोडासा बोर वाटला असेल तरी पण सॉरी. पण इथून पुढे माझे असं मी तुम्हाला काहीतरी दाखवते इंटरेस्टिंग ड्रामा किंवा फॅमिलीचे व्हिडिओज, कुठे फिरायला जाते ते व्हिडिओज जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करेल. आजच्यासाठी thank you. आणि ज्यांनी कोणी नवीन आहेत त्यांनी मला सबस्क्राईब करा. इन्स्टावर पण माझं पेज आहे डोरीमी म्हणून, Utkarsha म्हणून, त्या पण पेजला जाऊन फॉलो करा आणि मला प्लीज सपोर्ट करा. मी मराठी आहे, मराठी ब्लॉगर आहे मी. तर खूप जण म्हणतात की तू हिंदीमध्ये करायला हवं होतंस, हिंदीवाल्यांना जास्त जास्त सपोर्ट भेटतो किंवा ती ऑडियन्स जास्त असते. तर मराठी लोकांना तुम्ही पण दाखवा मला, आत्ता लगेच सबस्क्राईब करा. माझं चॅनल पण लवकर मला ग्रो करायचं आहे. आणि फनी रील्स असो, इंटरेस्टिंग रील्स असो, वाड्यांच्या भरपूर जण मला म्हणतात की जसे तू वाड्याची सिरीज बनवली तसं आणखी वाडे कुठले असतील तर शूट कर वगैरे. तर येस, मी ते आहे त्या शोधामध्ये. जर असे कुठले वाडे वगैरे माझ्या नातेवाईकांचे वगैरे भेटतात ना, तर मी शूट करून तुमच्यासोबत ते नक्की शेअर करेल. आणि बाकी एरवी तर पारंपरिक व्हिडिओ म्हणा किंवा मी आज जसं गेले तसं कुठं जाते तर तसे व्हिडिओ म्हणा, मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.